आज आपण बनवणार आहोत एरवी किचकट अशी वाटणारी रेसिपी मूग डाळीचे लाडू.
मिठाईच्या दुकानात मिळतात तसेच ना?
हे लाडू बनवण्यासाठी ना डाळ भिजत घालण्याची गरज आहे ना दळून आणण्याची. चला मग करूया सुरुवात. त्यासाठी मी इथे 250 ग्रॅम मूग डाळ घेतली आहे.
वाटीने मोजायचे असेल तर ती डाळ किती घ्यायची?
2 मोठ्या वाट्या डाळ घ्यावी, थोडीशी अर्धी वाटी चणा डाळ ही घ्यावी.
चण्याच्या डाळीने काय होते?
चणा डाळीने आपले लाडू छान खुसखुशीत होतात आणि बेसनची एक चवही येते. 100 ग्रॅम पिठी साखर घेतली आहे.
तुपाशिवाय आपले लाडू पूर्ण होणार नाहीत, बरोबर ना?
हो, म्हणून मी इथे 2-3 मोठे चमचे तूपही घेतले आहे. आणि लाडू जास्त पौष्टिक आणि चविष्ट व्हावे म्हणून सुकामेवा, ड्रायफ्रूट्स इंग्लिशमध्ये म्हणतात, सोपं की.
काय घेतलंस ड्रायफ्रूटमध्ये?
काजू, बदाम, पिस्ता.
चल आता लवकर लाडू बनवायला सुरुवात कर. 10 ते 15 मिनिटात लाडू झाले पाहिजेत.
हो हो, गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूयात. ह्यात मूग डाळ मंद आचेवर भाजून घेऊया. डाळ भाजताना सतत ढवळत राहूया, नाहीतर डाळ खालून करपेल. आता थोडा वेळ मूग डाळ भाजून झाल्यावर त्यात ही एक मुठ्ठीभर अशी चणा डाळ आपण घालून घेऊयात आणि ही चणा डाळ ही मूग डाळीबरोबर व्यवस्थित फुलून भाजून घेऊया.
बघ, दोन्ही डाळ भाजून झाल्या आहेत. डाळ फुलली बघ.
अरे वा, तुम्हाला आता हळूहळू कळायला लागलंय की. गॅस बंद करून भाजलेली डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. डाळ थंड झाली. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ह्या डाळींना काढून घेऊया आणि बारीक पिठी साखरेसारखं परत ह्याचं पीठ करून घेऊया. डाळ आपली बारीक वाटून झाली आहे पिठासारखी. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. परत गॅस पेटवून मंद आचेवर 1 चमचा तूप घालून आपले हे ड्रायफ्रूट्स थोडेसे आपण भाजून घेऊया.
ड्रायफ्रूट्स भाजल्याने कच्चेपणा निघून जातो ना?
हो, एकदम बरोबर. ड्रायफ्रूट्स एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये तूप घालून आपण जे मिक्सरला लावून बारीक केलेलं पीठ आहे ते मंद आचेवर खरपूस असं भाजून घेऊया. पीठ आता थोडेसे भाजून झाले आहे. त्यात आपण ही वेलची पूड घालूयात आणि परत आपलं पीठ एकत्र मिक्स करून भाजूयात. थोडंसं पीठ हातात घेऊन पाहूयात की पिठाचा गोळा होतो का. पिठाचा गोळा झाला म्हणजे आपलं पीठ आता लाडूसाठी तयार झालं. आता आपलं हे पीठ छान असं भाजून झालंय. ते एका प्लेटमध्ये थोडे थंड व्हायला ठेवून देऊया. पीठ थंड झाल्यावर असं मधोमध बरोबर 2 भाग करून अर्ध्या भागाएवढी पिठी साखर घालून व्यवस्थित आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया.
पिठी साखर व्यवस्थित आपली मिक्स करून झाली आहे. ह्यामध्ये आता सुक्या मेव्याचे तुकडे घालून व्यवस्थित परत आपल्याला पीठ मिक्स करून घेऊयात. बोला काहीतरी, गप्प का?
तू करतेस ना, बघतोय. उगाच का बोलू? तू चिडशील ना माझ्यावर मागच्यासारखं, आणि सारखी म्हणशील गप्प बसा, बोलू नका मध्ये मध्ये.
ओहो, मी नाही चिडणार, बोला तुम्ही बिंदास.
आता लाडू वळवायला घे.
बोलून बोलून हेच बोलता. ओके, चला लाडू वळवूया. गोल असा आकार देऊया. जेवढे लहान किंवा मोठे लाडू तुम्हाला हवे असतील तसं तुमच्या आवडीप्रमाणे हे लाडूचं मिश्रण हातात घेऊन लाडू वळवू शकता.
अगं तूप जास्त वाटतंय.
हो, पण काळजी नको, 7 ते 8 तासांनी लाडू व्यवस्थित सुकले की तूप नाही वाटणार जास्त. जर तूप लाडूमध्ये जास्त झालं असेल असं तुम्हाला वाटलं तर त्यात सुकं मुगडाळीचं पीठ भाजून मिक्स करून परत लाडू वळवा. झालं, सोपं की.
खाऊन बघू का एक लाडू?
नको आता नंतर. लाडू हवाबंद डब्यात 1 महिना आरामात टिकतील. या प्रमाणात लाडू बनवले तर मीडियम साईजचे 15 ते 18 लाडू सहज बनतात.
मला रोज एक लाडू खायला दे.
हो, पुढच्या वेळेला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.